घरातील एखाद्या सदस्याला घरातील इतर सदस्यांनी, घरातील एखाद्या सदस्याला घरातील इतर सदस्यांनी समाजासमोर आपल्याच घरातील एखाद्या सदस्याला बेवडा म्हणून घोषित केलं. पुन्हा ऐका, घरातील एखाद्या सदस्याला घरातील इतर सदस्यांनी समाजासमोर आपल्याच घरातील एखाद्या सदस्याला बेवडा म्हणून घोषित केलं तर तो सुरुवातीपासूनच बेवडा असतो का? खरंच सांगा, तो सुरुवातीपासूनच बेवडा असतो का? जर नसतो तर त्याची बेवडा होण्याची कारणे काय? तर त्याची बेवडा होण्यामागची कारणं काय? त्यांना बेवड्या, दारुड्या या पदवीपर्यंत पदव्युत्तर उत्तीर्ण करणारे कोण आणि कसे, हे आपण पुढे पाहूच. परंतु आता यावर आम्ही आमच्या काव्यरचनेतील एक ओवी प्रश्न स्वरूपाने आपणा सर्वांसमोर सादर करीत आहोत. ती म्हणजे दारुड्या बेवडा शेवडा, दारुड्या बेवडा शेवडा ठरणारा, दारुड्या बेवडा शेवडा ठरणारा खरंच बेवडा असतो का? दारुड्या बेवडा शेवडा ठरणारा खरंच बेवडा असतो का? खरंच सांगा, खरंच सांगा की जगाने केलेला त्यांचा, खरंच सांगा की जगाने केलेला त्यांचा तो चिवडा असतो का? खरंच सांगा की जगाने केलेला त्यांचा तो चिवडा असतो का? खरंच सांगा की जगाने केलेला त्यांचा तो चिवडा असतो का? तो चिवडा असतो का? तो चिवडा असतो का?